हा वया वगैरे बघत हा एंट्री केल्या केल्या मॉलमध्ये एंट्री केल्या केल्या भाऊ जीत शहा नीता आणि रामाची जोडी सांगितला नाही.
हेलो, देखते हैं कि लो या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहोत लाईव्ह chal bhawa citit या व्हिडिओ, म्हणजे जे काही नवीन एक सिरियल चालू झाली आहे यावरती लाईव्ह करणार आहोत. तर मी जरा आवाज चेक करतोय, एक बार चेक करू द्या फक्त. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहोत लाईव्ह chal bhawa citit या व्हिडिओ, म्हणजे जे काही नवीन एक सिरियल चालू झाली आहे यावरती लाईव्ह करणार आहोत. तर मी जरा आवाज चेक करतोय, एक बार चेक करू द्या फक्त. ब्लर वगैरे दिसत नाही ना भावांनो? ओके, काय विषय नाही. चला मित्रांनो, अवतार थोडासा जरा बाजूला ठेवा माझा, अवताराचा विषय द्या सोडून. तर आज आजपासून आपल्या या चॅनलवरती रेग्युलर तुम्हाला बघायला भेटणार आहे chal bhawa citit या जो आपण नवीन सिरीज इथं झी मराठीवरती चालू झाली आहे, याची लाईव्ह तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर भावांनो, हा शोची कन्सेप्ट एवढी भारी आहे, म्हणजे आवडली मला पण, एकदम खतरनाक अशी कन्सेप्ट आहे. जे Biggbossमध्ये केलं जाते त्याच टाईपमध्ये केलं आहे. पण इथं Biggboss Marathi जर तुम्ही बघितलं असेल, Biggboss मराठीमध्ये सूरज चव्हाण सार सूरज चव्हाण जो होता त्यासारखी मुलं, म्हणजे इथं सगळे जे काही बारा तेरा मुलं आहेत, I think बा किती तेरा मुली बारा, हां बारा जे मुलं आहेत ते सगळे Biggboss ह्याच्यासारखेच आहेत, सूरज चव्हाणसारखेच आहेत. एकदम गरीब घरातली मुलं आहेत, म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या व्यवसाय करणारी मुलं आहेत. एकदम खतरनाक असा शो, मला तरी वाटते Biggbossपेक्षा हिट जाईल हा शो. अतिश अतिश भाऊ आलात तुम्ही, मंडळ आपले आभारी आहे. फक्त आवाज वगैरे क्लिअर होतोय काही, लाईव्ह वगैरे नीट चालते याचं मला एक बार कन्फर्मेशन द्या प्लीज. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका जे कोणी चॅनलवरती लाईव्हला असतील त्यांनी. मी तरी ट्राय करतो, एक बार बघतो. Stream current bit rate high than more recommendation. Okay, ये क्या हुआ?
लाईव्ह पॉज होते का भावा? अतिश, अतिश भावा, लाईव्ह पॉज होते का? मला काय समजत नाही रे. लाईव्ह पॉज होते का एक बार सांग प्लीज. एकाच मिनिट भावांनो, व्यवस्थित येतोय आवाज? ओके. नाही, लाईव्ह वगैरे व्हिडिओ वगैरे क्लिअर दिसते का भावा? व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? कारण माझ्याकडे इथं बफरिंग होतंय, त्यामुळे तुला म्हणतोय मी, दुसरा काय विषय नाही. ओके, मी यामध्ये बघतोय तर बफरिंग होतंय यामध्ये. एकच मिनिट, मी तरी हे क्लिअर आऊ चेकआउट करतो. बफरच होते माझ्याकडं, गोल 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 फिरते. मी चेक. ओके ओके भावा, एक बार मी डबल लाईव्हला येतो परत एक बार, कारण स्ट्रीमची सेटिंग जरा चुकली वाटतं. सपोर्ट, एक मिनिट भावांनो आणि माझ्या.